श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अक्षय तृतीया सर्वांसाठी अक्षय धन, संपत्ती, आरोग्य आणि आनंदाचा आशीर्वाद घेऊन येवो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस अक्षय तृतीयेचा पवित्र दिवस हा सर्वांच्या प्रत्येक कर्माला अधिक अक्षयतेचे फळ देणारा आहे. या दिवशी तुम्ही सोने चांदी जरी खरेदी करू शकला नसाल पण अक्षय तृतीयेला या गोष्टी अवश्य खरेदी करा. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरतील आणि तुम्हाला मोठे पुण्य मिळेल. हिंदू धर्मात अक्षय तृतीयेला खूप महत्त्व आहे. हा वर्षातील सर्वोत्तम आणि शुभफळ देणारा दिवस आहे. या तिथीला स्वयंसिद्ध मुहूर्त असेही म्हणतात. असे मानले जाते की या दिवशी कोणतेही शुभ कार्य प्रारंभ करताच ते अक्षय पुण्याला पावते. तुम्ही कुठलीही गोष्ट या दिवशी प्रारंभ केल्यास ती अक्षय पुण्य प्रदान करते. जर तुम्ही एखादे नवीन घर, वास्तू काही खरेदी करत असाल तर त्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारे आजचा दिवस ठरेल. या दिवशी कुणी व्यवसाय आरंभ करतं तर कुणी व्यवसायासाठी स्थानाची पूजा करतं. हा अत्यंत शुभ आणि दुर्लभ योग आहे जो प्रत्येक वर्षी अक्षय तृतीयेच्या संपूर्ण दिवशी असतो. या दिवशी कुठलेही कार्य प्रारंभ केल्यास त्याचे फळ अक्षय स्वरूपात प्राप्त होते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना हा दिन समर्पित आहे आणि पितरांसाठीही तर्पण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिन मानला जातो. हा साडेतीन मुहूर्तातील एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात तर कोणी जागा खरेदी करतं, कोणी वास्तू घेतं. शास्त्रानुसार असे मानले जाते की या दिवशी जेही काही कार्य आरंभ केले जाते किंवा काही घेतले जाते ते अक्षय पुण्य देणारे ठरते. त्यामुळेच पितरांची पूजाही याच दिवशी केली जाते, जे सात पिढ्यांपर्यंत पिढ्याचे रक्षण आणि आनंदाने पितृदेवता आशीर्वाद प्रदान करतात. माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांचे आशीर्वाद तुमच्यावर राहण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी भक्त असाल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज तो अत्यंत दुर्लभ योग आहे. या शुभमुहूर्तावर केलेले प्रत्येक काम यशस्वी होते असे मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयेचे महत्त्व काय आहे. अक्षय तृतीयेचे धार्मिक महत्त्व खूप विशेष मानले जाते. याला युगतिथी असेही म्हटले जाते. याच अक्षय तृतीयेला कृष्णांनी युधिष्ठिराला अक्षय पात्र दिले, ज्यामध्ये अन्न कधीही संपत नव्हते आणि या पात्रापासून युधिष्ठिर गरजू लोकांना जेवण देत असे. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नदान करणे देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते.
त्रेतायुगाची जी सुरुवातची अक्षय तृतीयेच्या दिवसापासून झाली आहे. शुभ दिवशी गंगा देखील पृथ्वीवर अवतरली आहे. अनेक खास वैशिष्ट्यांमुळे अक्षय तृतीयेचा दिवस हा वर्षातील सर्वात शुभ काळ मानला जातो. चला आता अक्षय तृतीयेला कोणती वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते ते जाणून घेऊया. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी करणे अत्यंत शुभ फळ देणारे असते. काही वस्तू अशा आहेत ज्या कापसांमुळे तयार केलेल्या जातात, त्यामुळे घरात शांती येते आणि संपत्तीत चांगली वाढ होते. त्याचप्रमाणे श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल किंवा नसेलही तरी तुम्ही ते या दिवशी खरेदी करा. सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान श्रीयंत्र ठरेल. माता लक्ष्मीचे आसन म्हणून श्रीयंत्र आपण पूज्य मानतो आणि त्याची पूजा अर्चना करतो. त्यावर कुंकुमार्चन केले जाते. माता लक्ष्मीची अखंड कृपा राहण्यासाठी श्रीयंत्राचे अवश्यच आपल्या घरी प्रतिस्थापना करा आणि सर्व काही देवाच्या चरणी सोपवा. तुम्ही पाहाल की काही दिवसातच तुमची परिस्थिती खूप काही उंचावत आहे. त्याचप्रमाणे सेंधव मीठ, अक्षय तृतीयेला सेंधव मीठ खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. सेंधव मीठ हे भौतिक सुखसोयींना स्वामी शुक्र मानसिक शांततेचा कारक ग्रह चंद्रदेव याच्याशी संबंधित असल्याने मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी शुद्ध मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते, परंतु या दिवशी सेंधव मीठ चुकूनही खाऊ नये, फक्त विकत आणून घरी ठेवावे. दक्षिणावर्ती शंख तुम्ही अक्षय तृतीयेला खरेदी करू शकता. तुमचा जर भगवान विष्णूंवर अतिशय प्रेम श्रद्धा आहे, महालक्ष्मीला अतिशय मानत असाल तर नक्कीच दक्षिणावर्ती शंख विकत घेऊ शकता, कारण ते लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, म्हणून ते पूजेत असावे. मातीचे भांडे अक्षय तृतीयेला खरेदी केल्याने खूप काही लक्ष्मी आकर्षित होऊन शुभ परिणाम दिसून येतात. त्यामुळे तांब्या पितळीची भांडे असोत किंवा मातीची भांडे असोत, ती तुम्ही त्या दिवशी खरेदी करू शकता. संपत्तीत अधिक वाढ होते. कित्येक लोकांनी याचे अनुभव घेतले आहे. त्याचप्रमाणे तूप खरेदी करणे हे हिंदू धर्मात खूप पवित्र मानले जाते, कारण आपण यज्ञातही तूप वापरतो आणि आपल्या आरोग्यासाठीही खूप काही समस्यांवर तूप हे शरीराला शांतता देणारे प्रदान करते. गाईचे शुद्ध तूप या दिवशी नक्कीच खरेदी करावे. सौभाग्यात वाढ होते, वाईट गोष्टींचा नाश होतो आणि घरात बरकतच बरकत वाढू लागते. त्याचप्रमाणे एकांशी नारळ अक्षय तृतीयेला खरेदी केल्यास ते देखील खूप शुभ मानले जाते आणि ते अर्पण केले जाते देवांना.
एकांक्षी नारळाला देवीचे स्वरूप मानले जाते. जे कोणी खूप काही मोठा खर्च करू शकत नाही ते आपल्यासाठी धान्य खरेदी करू शकतात, कारण धान्याच्या मार्फत माता लक्ष्मी घरात प्रवेश करते आणि निरंतर तिचा वास आपल्या घरात होऊ लागतो आणि कधीही कमतरता भासत नाही, भरभराट येऊ लागते आणि कधीही धनाचा क्षय होत नाही, संपत्ती वाढतच जाते, शुभसंकेत मिळू लागतात. अन्नपूर्णे मातेची आशीर्वादही त्यानुसार आपल्या घरात प्रवेश करतो. त्याचप्रमाणे तुळशीचे रोप जर घरात नसेल तर या दिवशी अवश्य आणून लावावे, कारण तेही अक्षय पुण्य देणारे ठरते. त्याला रोज पाणी घालायचे आणि गुरुवारी त्याला थोडे दुधाने सिंचन करायचे. यामुळे माता लक्ष्मीचा अखंड निवास आपल्या घरात वास करतो. भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली तुलसी ही जर तुम्ही त्या दिवशी रोपण केलीत तर त्यात अधिक भर पडते आणि माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंचाही आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशीचे महात्म्य खूप काही निराळे आहे. भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली तुलसी अवश्य लावावी. माता लक्ष्मीची कृपा अखंड राहावी, सर्व काही केलेले कर्म अक्षय राहावे. या दिवशी, या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी जरी खरेदी केली नाही पण यापैकी काही वस्तू घरी आणल्यात तर सौभाग्य त्यासोबत माता लक्ष्मीचा निवास तुमच्या घरी कायमस्वरूपी राहील. सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा भेट देत असाल तर चॅनलला आवडल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.